वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. युवक काँग्रेसकडून नवनियुक्त जिल्हा उपाध्यक्ष नंदिनी टारपे सत्कार. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या महिला प्रदेश अध्यक्षा नंदिनी टारपे यांची सामाजिक राजकीय कार्याची दखल घेऊन नांदेड जिल्ह्याचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे उत्तर जिल्हा अध्यक्ष माननीय राजेश पावडे यांनी नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती केली. नंदिनी टारपे या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठेने काम केले असून यापूर्वी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या प्रदेश सचिव म्हणून काम पाहिले. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या महिला प्रदेश अध्यक्ष या नात्याने संपूर्ण महाराष्ट्रात आदिवासी समाजासाठी न्याय काम केले. तसेच आदिवासी महिलांचे संघटन तयार करून त्यांना न्याय देण्याचं काम केलं आहे. या सर्व कार्याची दखल घेऊन नांदेड उत्तर जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती केल्याबद्दल किनवट युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष तथा बोदडी पंचायत गणाचे भावी सदस्य इशरत शेख चिखलीकर, जावेद अफरोज शेख, दानिश शेख, सोहेल शेख, हुसेन शेख आणि त्यांचे पदाधिकारी यांनी त्यांच्या किनवटच्या निवासस्थानी जाऊन शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.